शुभविवाह या मालिकेच्या 17 मार्चच्या भागामध्ये फायनली बाळ भूमीचं ते कसं जिवंत, काय जिवंत, सगळ्या सत्यांचा कसा उलगडा होणार, मध्यरात्री भूमीचं बाळ भूमीच्या जवळ कसं येणार, हे सगळं सगळं आपल्याला समजणार आहे. त्यात रागिणीचं खरं रूप व्हिडिओच्या रूपाने आकाशसमोर राजाकाकांनी आणलेलं आहे आणि बरोबर व्हिडिओ कॉल करत आकाशला रागिणीने काय कारस्थानं केलेत आणि कशा पद्धतीने तिच्यावरती आंधळा विश्वास ठेवणं हे कितपत योग्य आहे हे सगळं उघडल्यामुळे आकाशला पश्चाताप होतो आणि अजूनही रागिणी आत्या न सुधारल्यामुळे आकाशला पण जबरदस्त धक्का बसतो. एकाच वेळेला दोन पॉझिटिव्ह गोष्टी झाल्यात आणि भूमीचं बाळ जिवंत असल्याचा कुठेतरी एक मागमूस लागलेला आहे. 17 मार्चच्या भागामध्ये रागिणी आता दृष्ट काढते आणि ती सांगते, ज्या ज्या वेळेला मी कधी काही चांगलं करण्याचा प्रयत्न करते ना किंवा माझ्या बाबतीत कधीतरी काहीतरी चांगलं होत असतं तेव्हा नेमकी मला कोणाची तरी दृष्ट लागते आणि ती दृष्ट मला काढून टाकायची आहे आणि त्याचसाठी मी पौर्णिमाला मीठ मोहऱ्या आणायला सांगितल्या. माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा आज क्षण आहे. यावरती मग आता निलांबरी म्हणते, म्हणजे काय? त्यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, आज ऑफिसमधला सर्वे सर्वा सूत्र माझ्या हातात आलेली आहेत. म्हणजे खरं तर हे सगळं अथर्वच्या एका मूर्खपणामुळे घडलंय, पण हे अथर्वच्या मूर्खपणामुळे नाही तर माझ्या हुशारीमुळे घडलेलं आहे. मुळातच अथर्व या सगळ्यामध्ये प्यादा होता, मी त्याचा वापर केला आणि त्याला या सगळ्यामध्ये अडकवलंय. मी बरोबर ती फाईल लपवून ठेवली, त्यामुळे नुकसान झालंय आणि त्यामुळे आकाशला या सगळ्यामध्ये भाग पडलंय, ते म्हणजे मला आता ऑफिसमध्ये पाठवणं आणि त्यामुळे आता ऑफिसमधले सगळे सगळे अधिकार पुन्हा एकदा माझ्या ताब्यात आलेले आहेत आणि या अधिकारांच्यामुळे पुन्हा एकदा आता माझी ऑफिसमध्ये सरशी झालेली आहे. हे सगळं करत असताना मला इतका आनंद होतोय ना की मला या सगळ्यामध्ये आता नाचावंसं वाटतंय. पण हे सगळं होत असताना पुन्हा कोणाची तरी मला दृष्ट लागायला नको म्हणून या सगळ्यामध्ये मी माझी दृष्ट काढून टाकते आहे. आता मला कोणाची दृष्ट लागायला नको. यावरती आता इकडे सांगायला लागते निलांबरी, कसं आहे माहितीये का, अख्ख्या जगात कुठेही काही कारस्थानं झाली ना तरी मला वाटतं काय माहितीये का, तुम्हीच ही सगळी कारस्थानं केलीत. आता ती हे बोलते खरी आणि जराशी घाबरते, म्हणजे जर ही बाई चिडली तर पुन्हा माझ्यावरतीच अटॅक करेल. पण रागिणी यावेळेला चिडत नाही, हसत हसत सांगते, हे तुम्ही माझ्याबद्दल जे बोललात ना ते मी कॉम्प्लिमेंट म्हणून घेते. आता मला जायला पाहिजे, ऑफिसमधली सगळी सूत्र हातात घेतलेत ना, ही सूत्र हातात घेऊन आता मला या सगळ्यामध्ये आता बरोबर सगळं हे करायला पाहिजे. तोपर्यंत इकडे निलांबरी सांगायला लागते, अगं पौर्णिमा काहीच कळत नाहीये, ही बाई इतकी कटकारस्थानी आहे ना की एका झटक्यात 100 माणसांना उद्ध्वस्त करू शकते. यावरती पौर्णिमा सांगते, 100 माणसांचं मला काही माहीत नाहीये, पण दोन माणसांना जरी तिने उद्ध्वस्त केलं ना तरीसुद्धा पुरेसं आहे. म्हणजे आकाश आणि भूमी ही दोन माणसं तिने आता उद्ध्वस्त करण्याचं काम केलं तरीसुद्धा माझ्यासाठी खूप चांगलं आहे, असं म्हणत दोघीजणी खूप खुश होत असतात. इकडे आकाशला खूप वाईट वाटत असतं. भूमीचा ज्या पद्धतीने अपमान झालाय त्या पद्धतीने भूमीच्या अपमानाला या सगळ्यामध्ये तो आता आठवत असतो आणि तो दार बंद करून रडत आतमध्ये बसतो. तोपर्यंत भूमी येते. भूमी आल्यावरती भूमी सांगते, आकाश दार उघड, आकाश तू दार उघड, तू असं करू नकोस. आणि त्यावरती आकाश खाली मटकन बसलेला असतो आणि त्यावरती भूमी सुद्धा सांगते, हे बघ आकाश, मी सुद्धा खाली बसलेले आहे, तू तिकडे आतमध्ये खाली बसल्यास ही गोष्ट मला समजले. तुला माहिती आहे का आकाश, या सगळ्यामध्ये आपण ज्या वेळेला आधी सुद्धा या सिच्युएशनमध्ये अडकलेलो आहोत, या आधी सुद्धा आपण आता असेच असेच लग्नाच्या वेळेला घटना झाली आलेली ती आता भूमीला आठवते. आकाश धावत पळत त्याच्या रूममध्ये लग्न टाकून आलेला असतो आणि भूमी त्याच्यासाठी बाहेर येते आणि बाहेर बसून त्याला समजवत असते. भूमी सांगते, आपण दोघंजण एकमेकांना जितक्या चांगल्या पद्धतीने ओळखतो ना तितक्या चांगल्या पद्धतीने आपल्याला दुसरं कोणीच ओळखू शकत नाही. आकाश, तुला माहिती आहे ना आपण दोघं एकमेकांसाठी किती खास आहोत. मग जे काही असेल ना ते बोलूया. तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आकाश बोल ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुझ्याबरोबर हे करायचं आहे, तू या सगळ्यामध्ये आता असा बसू नकोस. मग आकाश दार उघडतो, भूमी आत येते. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू बोल काहीतरी, तू स्वतःला किती त्रास करून घेतोयस. यावरती आकाश म्हणतो, भूमी, ज्या वेळेला आपलं बाळ तुझ्या पोटामध्ये होतं ना त्यावेळेला मी बाळाला वचन दिलं होतं, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता तुझ्या आईची इतकी काळजी घेईन ना की तिला कोणत्याही प्रकारची काहीही कमतरता मी पडू देणार नाहीये. पण आज आज मी ते वचन पूर्ण करू शकलो नाहीये. भूमी, हा असा अपमान, हे असं हे वाट्याला तुझ्या आलंय ना, हे तू नाही डिझर्व करत भूमी. तू या सगळ्यामध्ये या गोष्टी डिझर्व करत नाहीयेस, पण तरीसुद्धा तुझ्या वाट्याला या अशा काही गोष्टी आल्यात ना त्यामुळे त्यामुळे मला स्वतःलाच खूप लाज वाटते. भूमी म्हणते, आकाश मीच काय, तू सुद्धा या गोष्टी डिझर्व करतोस का हे मला सांग. तू सुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टी नाही डिझर्व करत, तरी सुद्धा आपल्या वाट्याला गोष्टी आल्यात ना, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. या सगळ्यामध्ये आपण आता बरोबर सगळ्या पद्धतीने व्यवस्थितपणे बाहेर येऊ, तू खरंच काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. यावरती आकाश म्हणतो, काय ठीक होईल भूमी, ज्या पद्धतीने या गोष्टी चालल्यात, तुझा अपमान होतोय, तुला बाळाच्या एक नजर पाहण्यासाठी सुद्धा कोणी देत नाहीये, ही गोष्ट मी कशी सहन करू? यावरती भूमी म्हणते, आकाश. आकाश म्हणतो, ते काही नाहीये, मला हे तुझा अपमान सहन होत नाहीये, तू मला पहिले एक वचन दे, तू मला वचन दे की तू अमोलीच्या बाळामध्ये गुंतणार नाहीयेस. तू पहिलं वचन दे की त्या अमोलीला सारखं सारखं तू आता बाळासाठी कन्व्हिन्स करायला जाणार नाहीयेस. भूमी आकाशला सांगण्याचा प्रयत्न की या सगळ्यामधून मी नाही हे करू शकत, कारण तिला बाळाबद्दलची एक अनामिक ओढ असते आणि ही ओढ भूमी काहीही करून कमी करू शकत नसते. तिला या सगळ्यामध्ये आता भूमीला बाळाची ओढ काही कमी होत नसते. पण आकाश तिच्याकडे वचन मागतो, तू मला वचन दे, काही झालं तरी सुद्धा तू पुन्हा पुन्हा तिकडे जाणार नाहीस आणि पुन्हा पुन्हा स्वतःचा अपमान करून घेणार नाहीस. असं म्हटल्यावरती भूमी आता ठीक आहे आकाश, मी तुला वचन देते. असं वचन जरी भूमीने दिलं असलं तरी भूमी या सगळ्यामध्ये जाणत असते की हे वचन आपल्याच्याने काही पूर्ण होणार नाहीये, कारण ज्या ज्या वेळेला तिला आता बाळाचं हे वाटतं त्या त्या वेळेला ती बाळाकडे धावतच निघणार असते. तोपर्यंत इकडे आता रागिणी येते आणि रागिणी ज्या वेळेला आता आपलं काम सांभाळण्यासाठी आलेली असते त्याच वेळेला रागिणीला आता तिकडे रूममध्ये आल्यावरती केबिनमध्ये ट्रॅप रचून ठेवलेला असतो आणि हा ट्रॅप ज्या वेळेला रचून ठेवलेला असतो रागिणीला ती बॅग दिसते. फाईल काढण्यासाठी ज्या वेळेला ती कबर्ड खोलते त्यावेळेला त्या बॅगेमध्ये खूप सारे पैसे असतात. हे पैसे आणि इथे कसे हे पैसे, हे पैसे इथे कसे काय आले, म्हणून त्या पैशामध्ये असलेला एक कागद ती वाचते आणि तो कागद वाचल्यावरती तिच्या आता लक्षात येतं की हे तर सगळे आहेत. म्हणजे आता त्याच्यामध्ये ठेवलेला कागद ती पाहते तर तो लोकांना दिलेल्या बोनसच्या पैशांचा असतो आणि त्याच्यामध्ये आता हा खूप जुना कागद आहे हे तिच्या लक्षात येतं आणि ज्या लोकांना समोर टीक केले त्याच लोकांना हा बोनस देण्यात आलाय, पण ज्यांच्या समोर टीक नाहीये त्या लोकांना हा बोनस देण्यात नाही आलेला आहे हे तिला कळतं. आणि या सगळ्या 5-6 महिन्यामध्ये आकाशचं बिलकुल कशातच लक्ष नाहीये आणि त्यामुळे हा पैशाचा आता हिशोबच लागणार नाहीये हे तिला समजतं आणि ती विचार करते, ज्या पैशांचा हिशोब नाही ते पैसे इथे ठेवून उपयोग तरी काय आहे, ते पैसे मी आता इथे बिलकुल ठेवणार नाहीये, मी हे पैसे घेऊन ताबडतोब निघते. तसंही इतके महिन्यामध्ये कुणाला याचा हिशोब नाही लागलाय तर आत्ता काय कुणाला हिशोब लागणार आहे, मी हे पैसे घेतले काय नाही घेतले काय कुणालाच काही कळणार नाही असं म्हणत मात्र आता लगेचच ती तिकडून निघते. ज्या वेळेला ते पैसे घेऊन निघते तिच्या डोक्यात फक्त एक आणि एकच विचार असतो की या सगळ्यामध्ये हे पैसे मला त्या नर्सला दिले पाहिजेत. तशीही ती माझ्या डोक्यावरती बसून आता इकडे मिऱ्याच वाटत आहे, पैशासाठी तगादा लावलेला आहे, त्यामुळे हे पैसे त्यांना जोपर्यंत सोपवत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही. आई ती संधी हातात चालून आलेली आहे तर ती संधी मी का सोडू असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता ते पैसे घेते, पैसे घेऊन ताबडतोब जाण्यासाठी निघते आणि हाच असतो भूमीचा ट्रॅप. भूमीच्या ट्रॅपमध्ये ती अचूक अडकलेली असते. आता भूमी या सगळ्यामध्ये आकाशच्या समोर सत्य आणणार असते. ती आकाशला पाणी देते आणि आकाश तू पहिला शांत हो, मला तुला जे काही सांगायचं आहे ना ती गोष्ट आधी लक्षात घे. हे बघ, या सगळ्यामध्ये ना तुला माहीत नसेल पण तू रागिणी आत्यावरती खूप मोठी जबाबदारी सोपवून चूक केलेली आहेस.
आकाश म्हणतो, भूमी आता हे काय नवीन, तुझ्या डोक्यात काय प्लॅन चाललाय? मग भूमी आकाशला सगळं सत्य सांगायला लागते आणि भूमी सांगायला लागते की मी आणि राजाकाकांनी मिळून एक ट्रॅप रचला होता. मी राजाकाकांना फोन केला आणि त्यांना सांगितलं होतं की आपण एक काम करूया, मला अथर्वचं हे जे काही विसरण आहे फाईल किंवा हे ओरिजिनल वाटतच नाहीये, काहीतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे असंच राहून राहून वाटतंय, म्हणून तुम्ही पैसे ठेवा आणि पैसे ठेवून रागिणी आत्या काय करतायत याचा फॉलोअप घ्या. आकाश म्हणतो, भूमी अगं तुझ्या डोक्यात काय चाललंय, तू का या सगळ्यामध्ये अजूनही आत्यावरती संशय घेतेस? यावरती भूमी सांगते, आकाश तुला जरी वाटत असलं ना की ही आत्या धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे तरी नाही आहे, आत्यांच्या मनामध्ये चोर आहे आणि तू थांब, तुला थोड्याच वेळात हे सत्य समोर येईल. आकाश म्हणतो, म्हणजे तू काय करणार आहेस? यावरती भूमी सांगते, मी काही नाही करणार आहे, मी राजाकाकांना ऑलरेडी तिकडे पाठवलेलं आहे. राजाकाका या सगळ्यामध्ये आत्ता तिकडून तुला व्हिडिओ कॉल करतील. मी राजाकाकांना बरोबर सगळं काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. मी त्यांना ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये मला व्हिडिओ कॉल करा. आणि भूमी सगळं सांगायला लागते. राजाकाका ज्या वेळेला भूमीला फोन करतात त्यावेळेला ते भूमीला सांगतात, भूमी तुझा अंदाज बरोबर आहे, ही रागिणी नावाची बाई आहे ना, ही बाई आत्ताच्या आत्ता इथून पैसे घेऊन गेलेली आहे आणि हिची अजूनही सुधारलेली नाहीये. मला तर कळतच नाहीये की हिला काय बोलावं, ही या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने वागतीये, इतकी अधोगती करतीये, तिला इतका चान्स दिला. भूमी म्हणते, राजा काका आपल्या ट्रॅपमध्ये त्या अडकल्यात ना, तुम्ही तिथे त्यांना आत्ता बोलू नका, त्यांचा पाठलाग करा, पैशासकट त्यांना रंगे हात पकडा, त्यांचा पाठलाग करत करत त्या जिकडे चालल्यात ना तिकडे तुम्ही जा, तिथे जाऊन तुम्ही त्यांचा पाठलाग करा आणि त्यांना रंगे हात पकडा. आणि हे सगळं करत असताना तुम्ही एक काम करा, तुम्ही व्हिडिओ कॉल करा, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करून मोबाईल तुमच्या पुढच्या खिशामध्ये ठेवा. पुढच्या खिशामध्ये मोबाईल ज्या वेळेला तुम्ही ठेवाल ना त्याच वेळेला आता मला सगळं व्हिडिओ दिसेल, असं म्हणत भूमीने ट्रॅप रचलेला असतो. आणि आकाशला कळतच नसतं की हिचं चाललंय तरी काय. आता राजा काका रागिणीला पकडणार आणि भूमीला व्हिडिओ कॉल करणार, जेणेकरून ज्या वेळेला रागिणी हे सगळं बोलेल किंवा तिच्या ह्याच्यामधले पैसे आकाशला दिसतील. त्यावरती आता मात्र भूमीला आकाश म्हणतो, अगं भूमी तुझ्या डोक्यात हे इतकं प्लॅनिंग काय चाललंय? यावरती भूमी म्हणते, आकाश तुला या सगळ्यामध्ये सावध करण्यासाठी मला हे करायलाच लागणार आहे. अंधविश्वास कुणावरतीही ठेवू नकोस, जे कोणी हे सगळं करतंय ना ते सगळं सगळं तुझ्यासमोर आलं पाहिजे. मला मुळातच अथर्व या सगळ्यामध्ये आता काही चुकी करेल याच्यावरती माझा मुळातच विश्वास नव्हता की अथर्वकडून असं काही होईल. आणि त्यातच आता हे रागिणी आत्या पैसे घेऊन ऑफिसमधून निघाल्यात. तुला समजतंय का, त्यांना ऑफिसमध्ये जाण्याचं कारणच हवं होतं. त्यांना या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कारणामुळेच हे सगळं करायचं होतं. त्यांना संधी हवी होती आणि ती संधी तू त्यांना दिलीस. तू या सगळ्यामध्ये त्या संधीला त्यांना हे केलंस आणि त्या संधीचा त्यांनी फायदा घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तू आता पूर्णपणे विचारांती हे कर आणि थोड्याच वेळात तुला सगळं सत्य समजणार आहे. रागिणी आत्या काय करतायत हे सगळं तुला व्हिडिओ कॉलवरती पाहायला मिळेल. असं म्हणत भूमीने व्हिडिओ सुरू केलेला असतो. व्हिडिओ सुरू करून भूमी आणि आकाश हा व्हिडिओ पाहत असताना रागिणी पैसे घेऊन चाललेली असते. ज्या वेळेला रागिणी पैसे घेऊन जात असते आणि त्याच वेळेला इकडे आता राजा काका म्हणतात, थांब रागिणी. राजा काकांच्या फ्रंट पॉकेटमध्ये त्यांनी आता मोबाईलचा कॅमेरा ऑन करून ठेवलेला असतो आणि ते आता सांगायला लागतात, रागिणी काय करतेस तू, थांब जरा. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, मी काय केलंय, काय बोलताय तुम्ही? असं म्हटल्यावरती आता इकडे राजा काका सांगायला लागतात, बास झालं, तुझी नाटकं बास कर. तुला भूमी आणि आकाशने संधी दिली, तुला भूमी आणि आकाशने सुधारण्याची संधी दिली, पण या सगळ्या संधीला तू पूर्णपणे आता नाकाम ठरलीस. तुझ्यावरती इतकं सगळं होऊन सुद्धा विश्वास ठेवला, आपला मुलगा गेला, त्यासुद्धा ह्याचा तू फायदा घेतलास आणि त्याचा फायदा घेऊन तू या सगळ्यामध्ये आता इकडे चोरी करायला आलीस. रागिणी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती राजा काका म्हणतात, तू आत्ता कुठे चाललेस? यावरती रागिणी म्हणते, कुठे म्हणजे काय, मी चाललेली आहे ते म्हणजे ज्या अथर्वकडून जो क्लायंट आपला सुटलाय ना, ज्या क्लायंटला हे झालेलं आहे त्या क्लायंटला मी आता मनवायला चालले, कारण त्यांचे आणि आपले चांगले संबंध आहेत आणि या सगळ्यामध्ये मी त्यांना सांगायला चालले की जे काही केलंय ना तुम्ही ते मागे घ्या आणि हे आमची डील तुम्ही फायनल करा. राजा काका म्हणतात, किती खोटं बोलशील अजून? अगं आकाशच्या केबिनमध्ये तुला पैसे चोरताना मी रंगे हात पकडले, मी ते पैसे मुद्दाम ठेवले होते आणि ते पैसे ठेवून मला पाहायचं होतं की तू त्या पैशांचं काय करतेस आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी हा ट्रॅप रचला होता. तू ते पैसे चोरून आलेस. आत्ता जे काही तू म्हणतेस ना की क्लायंटला भेटायला चाललेस, तर क्लायंटला भेटायला हे इतके सगळे पैसे घेऊन कोण जातं रागिणी? असं म्हटल्यावर ती रागिणी ततपप्प करायला लागते. राजा काका म्हणतात, क्लायंटला भेटायला पैसे घेऊन जाणारी तू पहिलीच बाई असशील. मला तर तुझं खरंच काही कळत नाहीये. बाद झाला आता खोटारडेपणा. हा सगळा ट्रॅप मी आणि भूमीने रचला होता आणि त्या ट्रॅपमध्ये तू पूर्णपणे अडकलेस रागिणी, बाद झालं. इकडे आकाश हे सगळं पाहत असतो आणि आता राजा काका म्हणतात, ती पहिली बॅग दे माझ्याकडे, आत्ताच्या आत्ता बॅग दे. आणि बॅग दिल्यावरती मग या सगळ्यामध्ये तुला काय जे सत्य आहे ना ते सत्य तुझं आता बरोबर बाहेर काढेल. असं म्हटल्यावर ती रागिणी विचार करते, काय चाललंय हे सगळं? मी तर आत्ता नजर काढून माझी आले आणि या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे पुन्हा एकदा अडकत चाललेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे व्हिडिओ कॉल आकाश पाहत असतो. राजाकाका तिच्या हातातून बॅग हिसकावून घेतात. ज्या वेळेला राजाकाका ती बॅग हिसकावून घेतात त्याच वेळेला मग आता इकडे रागिणी म्हणायला लागते, अहो ऐका ना, त्यात खरंच काही नाहीये. असं म्हणत ती राजाकाकांना समजवण्याचा प्रयत्न करायला लागते आणि त्याच वेळेला राजाकाका सांगतात, थांब जरा, आत्ता सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाणार.
आकाश मोठ्या मोठ्या उत्कंठेने तो व्हिडिओ पाहत असतो, काय होणार पुढे, काय होणार पुढे. आणि त्याच वेळेला आता राजाकाका ती बॅग उलगडतात. बॅग उलगडल्यावरती त्याच्यामध्ये काही पेपर आणि फाईल, पैसे गायब झालेले असतात. फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं नक्की काय घडलेलं असतं ते. रागिणी ज्या वेळेला पैसे घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असते त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमाचा फोन येतो. आई, तुम्ही काय करताय? तुम्ही पैसे घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय का? तुम्ही कुठले पैसे चोरताय का? यावरती रागिणी म्हणते, काय गं, तुला कसं कळलं? यावरती पौर्णिमा म्हणते, अहो तुमचा हा प्लॅन आहे ना, हा प्लॅन तुम्ही एका प्लॅनचा फक्त भाग आहात. राजा काका म्हणजे तुमचे बाबा आणि आता आपले बाबा आणि भूमी या दोघांनी हा ट्रॅप रचलाय. तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवण्याचा हा प्लॅन आहे, पहिले काहीतरी करा. यावरती रागिणी सांगते, अच्छा, मला अडकवण्यासाठी या भूमीने हा प्लॅन केलाय, तर तू बघच आता मी काय करते ते. मी या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने त्या भूमीलाच या प्लॅनमध्ये अडकवते ना ते तू बघच. असं म्हणत मग तिने आता या सगळ्यामध्ये जे पौर्णिमाने पाहिलेलं असतं, भूमीला फोनवरती बोलताना किंवा ऐकलेलं असतं, ते सगळं कळल्यावरती रागिणी तिचा प्लॅन बदलते आणि प्लॅन बदलून ताबडतोब ते पैसे आकाशच्या केबिनमध्ये ठेवून देते. पैसे आकाशच्या केबिनमध्ये ठेवल्यावरती मग आता इकडे तिने त्या केबिनमध्ये पैसे ठेवून ताबडतोब फाईल घेऊन क्लायंटला भेटायला निघते आणि राजाकाकांना असं दाखवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत राजाकाका म्हणतात, याच्यात तर पैसे होते, याच्यामध्ये मी ठेवलेले पैसे होते, ते कुठे गेले रागिणी? रागिणी म्हणते, अहो हो, मला कळलं की अथर्वकडून ती डील कॅन्सल झाली. ज्या वेळेला मला कळलं की अथर्वकडून ही डील कॅन्सल झाली, मला स्वतःला खूप वाईट वाटलं आणि ती क्लायंट आपले जुने असल्यामुळे मी त्यांना भेटायला जायचं ठरवलं. ज्या वेळेला मी त्यांना भेटायला चालले होते तेव्हा मी त्या फाईल वगैरे घेण्यासाठी बॅग बघत होते, तर या बॅगमध्ये पैसे होते, म्हणून मग ते पैसे आता मी आकाशच्या ह्याच्यात ठेवले. मी आकाशच्या केबिनमध्ये पैसे ठेवून या सगळ्या फाईल घेऊन निघाले. असं म्हणत इकडे आता रागिणी या सगळ्यामध्ये खोटी खोटी कहाणी रचून सांगत असली तरी आता राजाकाका आणि भूमी या दोघांनाही या कहाणीवरती बिलकुल विश्वास बसत नसतो. आकाश म्हणतो, बघितलंच भूमी, अगं आत्या हे पैसे का चोरेल? आत्याने पैसे मुळातच चोरलेले नाही आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमीच्या डोक्यामध्ये मात्र आता एकच विचार असतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्या खोटं बोलतायत. काहीही झालं तरी ही बाई इतकी खोटारडी आहे ना की ही बाई या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे काहीतरी खोटारडेपणा करतीच आहे. आणि मग आता आकाश तिकडे पाहायला लागतो, बघितलंच भूमी, अगं तू कशाला डोक्यामध्ये हे सगळे असे विचार ठेवतेस? भूमी मात्र या सगळ्यामध्ये कन्फर्म असते की काहीही झालं तरी हा सगळा नालायक रागिणीचाच डाव आहे आणि रागिणीनेच या ट्रॅपमध्ये आता आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं, आता भूमी मध्यरात्री ज्या वेळेला झोपलेली असते त्यावेळेला भूमीच्या डोक्यामध्ये आता झोपच येत, झोपलेल्या गाढ भूमीला जाग येते. जाग आल्यावरती तिला बाळाचा आवाज ऐकू येतो, बाळ रडते, बाळ रडते आणि ती आकाशला दिलेलं वचन विसरते की आपण आकाशला वचन दिलंय की या सगळ्यामध्ये आपण आता त्या अमोलीच्या बाळाला घ्यायला जाणार नाही, अमोलीच्या बाळाला हे करणार नाही, हे सगळं आपण दिलेलं वचन ती विसरते. वचन विसरल्यावरती ती ताबडतोब रात्रीच्या वेळेला उठते आणि तडक आता पारितोषच्या घराच्या दिशेने निघते आणि बेल वाजवायला लागते. तिला बाळाच्या रडण्याचा आवाज अंतर्मनात येत असतो. पण इकडे आता पारितोष आणि अमोली या दोघांची थर्ड मंथची ॲनिव्हर्सरी असते, म्हणून दोघंजणं छानपैकी ती ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी आता इकडे कानामध्ये छानपैकी म्युझिक घालून दोघं डान्स करत असतात. म्युझिकचा आवाज मोठा केला तर कदाचित बाळ उठेल या भीतीने आता छानपैकी आवाज एकदम म्यूट करून कानामध्ये साऊंड हे करून आता त्यांनी दोघं डान्स करत असतात. त्यामुळे बाळ रडतंय हा आवाज काही त्यांना दोघांना येत नसतो. आणि इकडे बाळ जोराजोरात रडतंय रडतंय रडतंय. भूमी बेल वाजवते पण बेलचा पण आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाही, कारण त्या दोघांनी कानात हेडफोन घातलेले असतात. म्हणून तोपर्यंत आता इकडे भूमी विचार करते, नाही काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता बाळाला हे करायला जायलाच पाहिजे असं म्हणत मग आता भूमी ताबडतोब बाळाला करण्यासाठी निघते आणि आता त्याच वेळेला ती इकडे असलेल्या एका पाईपवरून चढून येते. पाईपवरून चढून आता ती तिकडे आतमध्ये एंटर करते आणि बाळ रडत असतं त्या बाळाला उचलते. बाळ रडत असताना मग आता इकडे भूमी त्याला घेते. बाळ रडायचं थांबतं. बाळ रडायचं थांबल्यावरती इकडे तोपर्यंत पारितोष आणि अमोली हे दोघंजणं धावत पळत तिकडे येतात. ज्या वेळेला दोघंजणं धावत पळत येतात त्याच वेळेला आता लगेचच भूमीला पाहतात आणि भूमीला पाहिल्यावरती आता दोघंजणं कशा पद्धतीने रिॲक्ट करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.